या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी शहराध्यक्ष रवींद्र काकड यांच्या 29 फेब्रुवारी रोजी वाढदिवस. हा दिवस 4 वर्षांनी एकदा येत असल्याने खऱ्या अर्थाने आपला 11वा व वयानुसार त्यांचा 44वा वाढदिवस सर्व वायफट खर्चांना फाटा देत सामाजिक भाट ठेवून झापवाडी संजीवनीनगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवस म्हणजे आपल्या जीवनातील एक महत्त्वाचा दिवस असतो. हा दिवस शक्यतो दरवर्षी येत असतो, मात्र 29 फेब्रुवारी हा दिवस म्हणजे 4 वर्षातून एकदा येतो. म्हणून या दिवशी जन्मलेल्या व्यक्तींसाठी हा दिवस काही खासच असतो. सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष रवी काकड यांचा 29 फेब्रुवारी रोजी वाढदिवस. या दिवशी वायफट खर्चाला फाटा देत समाजोपयोगी उपक्रम राबवावा या हेतूने झापवाडी संजीवनीनगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांना शालेय उपयोगी वस्तू वाटप करून हा दिवस त्यांनी सार्थकी लावला. त्यांच्या या कार्यक्रमास जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापिका जयश्री क्षत्रिय, शिक्षिका विठाबाई गावंड, सुवर्णा झगडे, सेव्ह the चिल्ड्रनच्या कविता सानप, शिक्षक नारायण दराडे, गोविंद सांगळे, विजय चकोर, किरण धोकरट, सुदाम सांगळे यांसह प्रमुख पाहुणे म्हणून दत्ता वायचळे, अनिल गायकवाड, राजाभाऊ उगले, खंडेराव सांगळे, विकास जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी रवींद्र काकड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज रवींद्र काकड यांचा 44वा जन्मदिवस आणि 29 फेब्रुवारी म्हणजे आता 11वा वाढदिवस रविभाऊचा या ठिकाणी साजरा होतोय. मला अतिशय आनंद होतो की दिवंगत त्र्यंबकराव काकड मामा यांनी या तालुक्यामध्ये खूप अतिशय सुंदर असं मार्गदर्शन करून विडी कामगार संघटना असेल, शेतकऱ्यांच्या संघटना असतील, काँग्रेस सेवादल असेल, या सर्व माध्यमातून त्यांनी या तालुक्यामध्ये खूप मोठी असं काम केलेलं आहे आणि त्यांच्याच वारसा त्यांच्या चिरंजीवाने आज स्वतःच्या कृतीतून सिद्ध केलेला आहे. जिल्हा परिषद झापवाडीच्या शाळेमध्ये गोरगरीब मुलांना वह्या पेन देऊन आणि मिष्टान्न द्यायचं कबूल करून अतिशय वेगळा असा त्यांनी पायंडा आजच्या युवकांसमोर पाडलेला आहे आणि त्याचं मी खरोखर मनपूर्वक कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. आजच्या तरुणाईला हे खरोखर आदर्श असा हा विचार आहे.
मुलं ही देवाघरची फुलं असतात आणि या देवाघरच्या फुलांना प्रत्यक्ष परमेश्वर बघून रवी भाऊनी हा उपक्रम राबवला. ते स्वतः मला म्हणाले की मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो, 4 नंबर शाळेमध्ये त्यांचं बालपण गेलेलं होतं आणि आज त्यांच्या या ठिकाणी शाळेत आल्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये एक बारीकसं अश्रू आले. मला लक्षात आलं, एक विडी कामगाराचा मुलगा स्वकष्टातून आणि स्वमेहनतीतून अतिशय चांगल्या पद्धतीनं आज स्वकमाईतून तो स्टेबल झालाय. समाजाचं आपण काहीतरी उत्तरदायित्व लागतो या भावनेतून या गोरगरिबांच्याच मुलांना आपण काहीतरी मदत केली पाहिजे हा विचार, उदात्त विचार डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आज जी कृती केलेली आहे आणि त्याचं मी महामित्र परिवाराच्या वतीनं, राष्ट्रवादी परिवाराच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो.
सिन्नर शहर राष्ट्रवादी काँग्रेस माजी तालुका अध्यक्ष मान्य श्री रविभाऊ काकड यांचा आज 44वा वाढदिवस त्यांनी जिल्हा परिषद आमच्या ZP शाळेमध्ये करण्याचे ठरवले आणि रविभाऊंचं कार्य मी त्यांच्या बरोबरीने दातली या शाळेमध्ये बघितलेले. दातली गावामध्ये असताना मी जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करत असताना, ते तिथल्या माध्यमिक विद्यालयामध्ये काम करत असताना सामाजिक, शैक्षणिक या अशा विविध स्तरावरच्या कार्यामध्ये ते हिरिरीने भाग घेऊन आपला वारसा, वडिलांचा वारसा पुढे घेऊन जात आहे. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी आमच्या सर्व शिक्षक स्टाफच्या वतीने, शाळेच्या वतीने, विद्यार्थी पालकांच्या वतीने मी त्यांना दीर्घायुष्य चिंतितो आणि हार्दिक शुभेच्छा.
आज माझा 44वा वाढदिवस. संकल्प केला होता मी का ज्या शाळेत शिकलो, जिल्हा परिषद शाळेत शिकलो, तिथं मोठं झालो, ते आपले ऋण राहतात, कुठंतरी आपण फेडले पाहिजे. ऋण का भेटत नाही, पण एक आपला एक हक्क असं म्हणायचं आपण. जे जे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मोठे होशाल, पण जी आपली शाळा, जे आपले शिक्षक आहे, यांना कधी विसरायचं नाही. आई वडिलांनंतर सगळ्यात मोठं नातं असतं ते गुरूंचं असतं. म्हणून आज माझे मित्र, आमचे वरिष्ठ अधिकारी नायब तहसीलदार वायचळ साहेब, माजी नगरसेवक राजाभाऊ उगले, आमचे मित्र आनंदजी गायकवाड, विकासजी जाधव, खंडराव सांगळे, ज्ञानेश्वर, सर्वांनी कार्यक्रम आयोजित केला. सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि तुमच्या सर्वांचा, शिक्षकांचा, सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो हीच परमेश्वर विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.